आपली शाळा सुंदर सजवण्यासाठी आपल्याकडे श्री अनिल मॅडम,
सुनील.
श्री सुनील कांबळे सर आपल्याकडे आलेले आहेत. तर ते आता आलेच आहेत पेंटिंग करायला. त्यानिमित्ताने आपण एक छोटासा उपक्रम घेत आहोत. आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. तर आपल्या आता विद्यार्थी एक एक प्रश्न.
माझं नाव सुनील केशव कांबळे.
तुम्ही कुठे राहतात?
मी वडूज बाजूला राहतो, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही हे काम किती वर्ष करत आहात?
मी हे काम जवळपास 15-20 वर्षापासून ह्या कामामध्ये आहे मी.
तुम्ही सर्वात पहिली पेंटिंग कधी केली आणि कुठे केली?
मी सर्वात पहिली पेंटिंग सांगवी हर्सुल ताजी संभाजी छत्रपती संभाजीनगर शाळेमध्ये पेंटिंग केली होती सांगवीला. तो माझा पहिलाच अनुभव होता.
काय वय होतं तुमचं तेव्हा?
हं?
तुम्ही केवढे होते तेव्हा?
तेव्हा म्हणजे खूप लहान असं.
पाचवी?
नाही ना, तरी आठवी नववीला असं.
तुम्ही करत असेल काम तुम्हाला आवडते का?
हां हां, हो, आवडते मला.
तुम्ही जे काम करता ते तुम्हाला आवडते का?
याच्यामध्ये खूप आवड आहे, छंद आहे असं.
विचार.
तुम्ही
थांब.
कामातून तुम्ही लोकांशी मदत करता का?
हो, मी कामामध्ये भरपूर मदत करू लागतो त्यांना.
लोकांना कशी मदत करता?
एक्स्ट्रा जर ते मला त्यांनी जर चित्र काढून सांगितलं, मी चित्र पण काढून देतो आणि कमी दामामध्ये बी करतो त्यांना. असं हेल्प करू लागतो, कलर भरून सांगतो असं, ते पण मला मदत करू लागतात शिक्षक लोक असं.
तुमचे शिक्षण कितवीपर्यंत झाले आहे?
माझं शिक्षण पाचवी ते कॉलेजपर्यंत झालेलं आहे.
पेंटिंगसाठी कोणता वेगळा कोर्स केला आहे का?
नाही, मी आतापर्यंत काहीच कोर्स केलेला नाही. मनाने शिकलेलो आणि मनाने चित्र काढतो.
तुमचे कैसे भरता करते?
अच्छे करते हैं उनको, मेरी पेंटिंग अच्छी देखते, मेरा नाम भी निकालते हैं, पेंटिंग आप अच्छी करते हो ऐसा.
तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
मी तुम्हाला असं संदेश देऊ शकतो की बुवा तुमच्यामध्ये जी कला असेल, ज्याला चित्र वगैरे काढता येत असेल, तर हे लावून धरायचं, पुढे जाऊन तुम्हाला काम येईल. आणि एक्झाम पण आहे, ते एक्झाम द्यायचं आणि तुम्ही ड्रॉइंगचे बनवू शकता बुवा. एच असं कॉलेज आहे, खरंच कोर्स वगैरे.
मन में तुमको क्या ऐसा बनना था?
बडा.
बड़ा होके
मेरे को बड़ा होके
क्या बनने का था?
मेरे दिमाग में ये ख्याल था कि मैं पेंटर बन सकता हूँ और बन ही गया.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.